चुकलेली वाट हा आजचा वाचनात आलेला एक सुंदर विचार. माणूस वाट चुकतो, त्या वाटेवरून माघारीही जातो. हो, आता वाट चुकलोय हे कळणं महत्त्वाचं असतं आणि कळल्यावर माघारी फिरणं हे त्याहून महत्त्वाचं असतं. कारण पुढे त्या वाटेला दुसरी वाट असेल असा विचार करून त्या चुकलेल्या वाटेवर चालत राहणं म्हणजे लॉटरीचं तिकीट घेऊन लॉटरी लागण्याची वाट बघणं असं होतं. वेळेत वाट बदलली की आयुष्यात जर आणि तर या खूप कमी येतात. शिवाय वेळही वाचतो आणि चुकलेली वाट तो कधीच विसरत नाही. चुकलेल्या वाटेतून माणसाला चांगल्या गोष्टींचे बरेच अनुभव येत असतात. म्हणून ज्या वाटेवरती चालत असताना आपण चुकतो ना, त्या वाटेवरून नेहमी माघारी फिरलेलं कधीही चांगलं असतं. त्या माघारी फिरण्याच्या एका वळणामुळे ते वळण आपल्या आयुष्यात कितीतरी सुंदर घटना घेऊन येत असतं. पण अंदाजे जसं की आत्ता वाचनात आलं की त्याच वाटेनं पुढे चांगली वाट सापडेल म्हणून चालत राहिलो तर ते लॉटरीच्या तिकिटासारखंच झालं ना. ते लॉटरीचं तिकीट लागेल का नाही हे आपणाला काही माहीतच नसतं. तर असो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, सकाळचे 8:30-9चं टायमिंग होतं आणि सुंदर अशी आपल्या जो गुच्छाचा मोगरा असतो ना त्यालासुद्धा फुलं आली होती. आणि हे पांढरं ते तगर म्हणा किंवा पांढरं स्वस्तिक म्हणा, इतकं कळ्यांनी भरले. माझ्या मते उन्हाळा स्टार्ट व्हायला आणि थंडी संपायला ह्याचा सीझन चालू होत असावा, म्हणूनच इतकं छान असं ते कळ्यांनी बहरले.
कमळातलं पाणी संपलंय ग.
आणि हे भिंतीतलं जे ब्लॅक रोज म्हणा किंवा डार्क चॉकलेटी रंगाचा गुलाब म्हणा, तुम्हाला मागच्या 8 दिवसापूर्वीसुद्धा याला किती कळ्या बहरलेत हे तुम्हाला मी दाखवलंच होतं. आणि आजचा आपला vlog स्किप न करता शेवटपर्यंत बघा, कारण जे हँगिंग आहेत ना आपल्या पोर्चमधले, जे मी नेहमी तुम्हाला दाखवत होते की जे खिडकीमध्ये अडकवलेले होते किचनच्या, ते आज मी त्याचा थोडासा मेकओव्हर केलेला आहे.
काय?
आणि तो मेकओव्हर कसा वाटतोय हे मला कमेंटमध्ये कमेंट करून नक्की सांगा.
हा आले.
तर इथं सकाळ सकाळी 3 दिवस झालं मी झाडांना पाणी दिलं नव्हतं, त्यामुळं आज मस्त असं टाकीमधलं पाणी काढायचं चालू आहे, जेणेकरून उन्हाळ्याच्या अगोदर मस्त अशी पाण्याची टाकी ही साफ करून घेता येईल आणि खूप दिवसापूर्वी टाकीत भरून ठेवलेलं पाणीसुद्धा संपून जाईल.
छोटू. चल बाई. चल.
असे दोन्ही विचार मिळून आता मोटर लावून टाकीतलं पाणी संपवायचा कार्यक्रम माझा चालू आहे आणि संपवताना त्याचा योग्य वापरच होईल त्या पाण्याचा हा सुद्धा विचार चालू आहे. तर इथं नेहमीप्रमाणे सकाळ सकाळी मोत्याची लुडबुड ही तर चाललेलीच असते आणि आता उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि झाडांना ना एक दिवसाआड तरी पाणी लागतंच, परंतु माझ्याकडून एक दिवस लेट झालं. रात्री खरं तर हा पाईप जोडायचा होता, परंतु माझ्याकडून राहून गेला. आणि बघा पाणी वगैरे देऊन झालं आणि त्यानंतर आपल्या किचनच्या खिडकीमध्ये परत एकदा मस्त असे चिमणा चिमणी तांदूळ खात होते आणि पाणी पित होते. तर म्हटलं ते सुद्धा तुम्हाला दाखवावं. किती मस्त गोड असा चिवचिवाट चालू आहे की नाही त्यांचा. तर दिवसभर नंतर काही मला शूट करणं झालं नाही. आणि नेहमीच तुम्ही हा जो ड्रेसिंग टेबल आहे तो आपल्या हॉलमध्ये बघत असता आणि समोर जो पॅसेज दिसतोय ना त्याच्यामध्ये एक लाकडी कपाट होतं, तर ते काढलेलं आहे मी काही कारणास्तव. आणि परत एकदा हा ड्रेसिंग टेबल त्याच जुन्या जागी नेऊन ठेवण्याचा इथं प्रयत्न चालू होता आमच्या दोघांचा, पण त्या प्रयत्नाला काही आम्हाला यश आलं नाही, कारण हा ड्रेसिंग टेबल खूप म्हणजे खूप जड आहे. अगदी 4 ते 5 माणसं याला हलवण्यासाठी लागतील आणि तो काही या उंबरठ्यातून जात नव्हता. याची उंची अगदी 1 इंचापर्यंत जास्त होत होती, त्यामुळं त्याला झोपवावंच लागत होतं. तर नंतर आम्ही तो निर्णय कॅन्सल केला आणि म्हटलं कोणीतरी सोबत असेल तेव्हा याला हलवूया, कारण माझ्याच्यानी आणि या आहोंच्यानी हे काही दोघाच्या आवाक्याची गोष्ट नव्हती. त्यामुळं तर बघा मस्त असं म्हटलं आहे असंच याच जागेला हा लावून घ्यायचा शेवटचा निर्णय झाला आणि सरकवून घेतला. आणि बऱ्याच वस्तूसुद्धा अशा असतात बघा, कितीही काही केलं, आपली कितीही इच्छा असली की त्यांना आता आपल्याला लागत नाही आहेत काढूयात, पण वस्तूंनासुद्धा माणसाप्रमाणे जीव लावला तर त्यांचीसुद्धा जाण्याची आपल्यापासून लांब जाण्याची तयारी होत नसते, असं मला या म्हणजे वस्तूमधून वाटलं. कारण पाठीमागं आहोंच्या पाठीमागं जे तुम्ही राजाराणी लोखंडी कपाट बघताय ना, ते लग्नातलं आहे माझ्या. आणि हा ड्रेसिंग टेबल नंतर आम्ही घेतला होता, लग्नाच्या नंतर 6-7 वर्षांनी बनवून घेतला होता आणि खूप म्हणजे दणकट आहे. परंतु आता बेडरूमचा मेकओव्हर केला आहे, म्हणजे आपण फर्निचर केले, त्यामुळं इतकीशी गरज त्याची राहिलेली नाही. परंतु असू द्या, म्हटलं जितके दिवस राहायचे तोपर्यंत त्याला ठेवून घेऊया. आणि आत्ता आले बघा बाहेर, 6-6:15चं टायमिंग आहे आणि मस्त अशा बघा आपला हँगिंग या किचनच्या खिडकीच्या खाली नेहमी तुम्हाला दिसत असतात, त्या सगळ्या अशा आपल्या हॉलच्या दरवाजाच्या समोर पोर्चमध्ये अडकवून घेतल्यात आणि अगदी समोरून बघितल्यानंतर इतक्या सुंदर दिसत आहेत त्या.
की मी तुम्हाला याचं शब्दात वर्णन करू शकत नाही. आणि तुम्हाला मी बऱ्याच वेळेस बोलले होते की माझं स्वप्न आहे की हे पोर्च जे आहे एकदम असं मस्त जंगल टाईप मला करायचं आहे. हळूहळू ते स्वप्न पूर्ण होताना मला दिसत आहे. तर आजचा छोटासाच vlog तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर एक छोटीशी कमेंट आणि तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना माझे व्हिडिओ शेअरसुद्धा करा. तर कसा वाटला आजचा vlog हे कमेंटद्वारे नक्की सांगा आणि नंतर भेटू छानशा vlog. तोपर्यंत सर्वांना माझ्याकडून माझ्या यूट्यूब फॅमिलीला श्री स्वामी समर्थ.